मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. मित्रांनो, आज शुक्रवार दिनांक 4 एप्रिल 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 456. या व्हिडिओद्वारे आपण विचारलेल्या 10 प्रश्नांना उत्तरं दिली जातील. चला, वेळ न दवडता प्रश्नांची उत्तरं देण्यास सुरुवात करतो. पहिला प्रश्न आहे, हे माध्यमिक शाळेत सेवक पदावर 1/1/94 पासून काम करतात. त्यांना 2005 पूर्वी 2 अपत्य होती, त्यानंतर 2006 नंतर 1 अपत्य झाले. यांच्या पदास काही धोका येईल का? एकतर हे माध्यमिक शाळेत शिक्षक आहे. आता ही माध्यमिक शाळा ही कदाचित अनुदानित आणि खाजगी संस्थेची माध्यमिक शाळा असेल. आता लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन हे जे नियम आहेत हे नियम शासकीय कर्मचाऱ्यांना लागू. शाळेतल्या शिक्षकांना ज्या अनुदानित संस्था आहेत किंवा विना अनुदानित संस्था आहेत त्यांना हे जे नियम लागू आहेत अशा प्रकारची कुठे अधिसूचना काढली नसल्याचं मला शिक्षण खात्याच्या अधिकाऱ्याने सांगितलं. आणि मुख्य म्हणजे आपण जे लोक 28 मार्च 2005ला हे लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन नियम लागू झाले त्याच्या आधी आपली जी नेमणूक झालेली असल्यामुळे हे नियम आपल्याला लागू नाहीत, त्यामुळे आपल्या पदास कुठलाही धोका नाही. मी आपल्या मेलला स्वतंत्रपणे या संदर्भात शासनाने जे उत्तर दिलंय त्याची प्रत मी आपल्याकडे पाठवलेली आहे. चला, प्रश्न क्रमांक 2. त्यांचं म्हणणं आहे की 29/8/2023 पासून लाचलुचपत यांच्यावर गुन्हा असल्यामुळे त्यांना निलंबित करण्यात आलं. 3 महिने 90 दिवस झाल्यावर विभागीय आयुक्तांनी त्यांना पुनर्स्थापना करावी अशा संबंधी यांना मंजुरी दिलेली आहे. पण यांचं पद म्हणे राज्यस्तरीय आहे आणि संपूर्ण राज्यात 16 पद आहेत आणि ज्या पदावर जे कामाला होते जिथून त्यांचं निलंबन झालं त्या ठिकाणी सर्वसाधारणपणे तिथे काही अपॉइंटमेंट दिली जात नाही, परंतु इतर राज्यस्तरीय पदामध्ये कुठलंही पद रिकामं नाही म्हणून यांना निलंबित कर्मचाऱ्यांची पुनर्स्थापना करता येत नाहीये असं त्यांच्या कार्यालयात. आता या संदर्भात मी आपल्याला सांगेन की आपलं जर राज्यस्तरीय पद असेल मग आपल्याला अपॉइंटिंग अथॉरिटी कोण आहे आणि डिसिप्लिनरी अथॉरिटी कोण आहे? विभागीय आयुक्त हे काही अपॉइंटिंग अथॉरिटी का डिसिप्लिनरी अथॉरिटी आहेत का, याचा प्रश्न म्हणून काही उलगडा होत नाही. आपल्याला निलंबित कोणी केलं होतं? आयुक्तांनी निलंबित केलं होतं का? आयुक्तांना तसे अधिकार आहेत का याची खातरजमा करायला पाहिजे. आणि मग जर योग्य त्या म्हणजे अप्रोप्रिएट अथॉरिटीनी जर निलंबित केलं असेल आणि त्या अथॉरिटीनी जर आपल्या सेवेत पुनर्स्थापना केली असेल तर जर ही पद रिकामं नसलं तरी कुठेतरी जे एखादं प्रमोशन ज्या माणसाला वगैरे दिलं असेल त्याला रिव्हर्ट करून तुम्हाला पुनर्स्थापना द्यावी लागेल, अन्यथा त्याच कार्यालयात द्यावी. पण जसं मी सांगितलं त्याप्रमाणे आपण आपलं पद कुठलं आहे, आपल्या आपण म्हणता ते आपण विभागीय आयुक्तांनी आपल्याला पुनर्स्थापना, का विभागीय आयुक्त अपॉइंटिंग अथॉरिटी आहेत का, का डिसिप्लिनरी, याचा आपण खुलासा करा. पण मी आता जे काही थोडंफार स्पष्टीकरण दिलं त्यावरून आपल्याला निश्चितच लक्षात आलं असेल की आपल्याला ही माहिती दिल्यानंतरच माझ्याकडून समर्पक उत्तर मिळू शकेल. चला पुढच्या प्रश्न क्रमांक 3. हा प्रश्न हे रशीद शेख आहेत, हे नेहमीच शासकीय कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना मदत करत असतात, सांगली येथे असतात. त्यांनी एक प्रश्न विचारलेला आहे. एक पोलीस निरीक्षक होते, ते 2012 मध्ये सेवानिवृत्त झाले, परंतु त्यांच्या विरुद्ध 2022 मध्ये 12 नाही, त्यांच्या विरुद्ध एक विभागीय चौकशी होती आणि ती विभागीय चौकशी 2024 मध्ये पूर्ण झाली. आता त्यांनी जेव्हा निवृत्ती वेतन व सेवा उपदानासाठी कार्यालयाकडे अर्ज केला तेव्हा या सेवा उपदान कोणाला द्यावं, निवृत्ती वेतन नॉमिनेशन ज्याला म्हणतो आपण, ते नॉमिनेशन ते त्यांनी काही सेवेत असताना केलेलं नाही आणि त्यांची तशी सेवा पुस्तकात नोंद नाही. आणि आता त्यांचं जे कार्यालय म्हणतं की त्याची तशी नोंद करता येणार नाही. आता या संदर्भात मी माझे सहकारी मित्र प्रमोद जैन, जे अकाउंट्स ऑफिसर म्हणून महाराष्ट्र फायनान्स अकाउंट सर्व्हिस म्हणून रिटायर, त्यांच्याशी मी चर्चा केली. आता ह्यामध्ये परिस्थिती काय, एखादा शासकीय कर्मचारी जेव्हा सेवानिवृत्त होतो तेव्हा त्याला नियमाप्रमाणे असणारं निवृत्ती वेतन आणि ग्रॅच्युटी देखील मिळाली पाहिजे. आता आपण जेव्हा त्याचं जे प्रपोजल जेव्हा पाठवतो, ते प्रपोजल पाठवल्यानंतर जर शासकीय कर्मचाऱ्याचा काही मृत्यू वगैरे जर झाला तर मग त्याला देणारं असणारं निवृत्ती वेतन किंवा सेवा उपदान कोणाला द्यावं याच्याकरता नियम महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतन नियम 1982च्या 112, 115, 116, 17 याप्रमाणे नॉमिनेशन करावं लागतं. किंबहुना आपल्याकडे नियमामध्येच तरतूद आहे की कर्मचारी सेवेत लागल्यानंतरच त्याला नॉमिनेशन करावं लागतं, पण त्याची सेवा पुस्तकात आणि मग त्याची सेवा पुस्तकात नोंद. पण आता एखाद्याने सेवा पुस्तिकेमध्ये त्याची असताना म्हणजे सेवेत असताना त्यांनी जर नॉमिनेशन केलं नाही तो रिटायर झाला म्हणून काही त्यांना नॉमिनेशन आता करता येणार नाही का? तर या ठिकाणी निश्चितपणे विभागाने असाच दृष्टिकोन ठेवला पाहिजे की हा कर्मचारी रिटायर झालाय, त्याला त्याला सेवानिवृत्ती वेतनही देणं जरूर आहे किंवा कुटुंब निवृत्ती वेतन त्यानंतर आणि सेवा उपदानही देणं. आणि त्यामुळे त्यांनी जरी पूर्वी नॉमिनेशन केलं नसेल तरी आता त्याचं नॉमिनेशन घेऊन पेन्शन पेपर जेव्हा पाठवले जातील तेव्हा तशी नोंद घेणं आवश्यक. विभाग प्रमुखांची किंवा कार्यालय प्रमुखांची ही जबाबदारी आहे. कर्मचारी जेव्हा सेवानिवृत्त होतो तेव्हा त्याला देय लाभ किंवा त्याच्यानंतर सुद्धा देय जे नियमाप्रमाणे लाभ असतील त्याच्या कुटुंबियांना ते दिले गेले पाहिजे. आणि ह्यामुळे अशा प्रकारची नियाळी कुठे विशेष स्पेसिफिक तरतूद जरी नसली किंवा परिपत्रक केलेलं नसलं, पण अशा परिपत्रकाची जरुरी नाही.
हे आपण या जे कार्यालय प्रमुख आहेत किंवा तिथे जे कार्यालयातले लोक आहेत त्यांना समजून सांगितलं पाहिजे की शेवटी आता आणि तो गृहस्थ तर आता अजून सेवानिवृत्त झाल्यानंतर ते आता तर सध्या जिवंत आहे आणि त्यामुळे त्यांना ग्रॅच्युटी त्यांना दिली गेली पाहिजे. आता नॉमिनेशन मगाशीच असं सांगितल्याप्रमाणे त्यांच्याकडून नॉमिनेशन का घ्यायचं आहे? तुम्ही प्रस्ताव तिकडे निवृत्ती वेतनाचा आणि सेवा उपदानाचा प्रस्ताव पाठवल्यानंतर एजीकडून अथॉरिटी येईपर्यंत दुर्दैवाने कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर कोणास द्यावा याकरता नॉमिनेशन द्यायचं असतं. आणि म्हणून पुन्हा एकदा सांगतो, जरी सेवा पुस्तिकेमध्ये नॉमिनेशन केलेलं नसलं तरी जे आता आपण जे प्रश्न ज्यांचे पोलीस निरीक्षक आहेत त्यांच्याकडून नॉमिनेशन घेतलं गेलं पाहिजे आणि तसं घेणं आवश्यक आहे. हे आपण कार्यालय प्रमुखांना त्यांना म्हणजे SP कार्यालय असेल तर हे त्यांना हे पटवून द्या आणि पटवलं नसेल तर या संबंधी वरिष्ठ कार्यालय सुद्धा आपल्याला लिहिता येईल. मला माहिती आहे, मला निश्चित खात्री आहे की रशीद शेख यांचा निश्चित या दृष्टीने याचं स्पष्टीकरण झालेलं आहे. जसं मी सुरुवातीला सांगितलं की या समान निवृत्ती वेतनाची अनेक प्रकरणं हाताळले श्री रेंगे यांच्याशी चर्चा केल्यानंतरच आम्ही दोघांनी करून हे उत्तर आपल्याला देत आहोत. चला, प्रश्न क्रमांक 4. या प्रश्न हे जे प्रश्नकर्ते आहेत यांचं हे आदिवासी विभागामध्ये काम होते आणि हे वॉर्डनवरून त्यांचं अधीक्षक म्हणून त्यांचं रिव्हर्शन झालं आणि मग त्यांनी आता चॅलेंज महाराष्ट्र ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनलकडे केलेलं आहे. आणि आता त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी रिजॉइंडर आता मॅटमध्ये त्यांनी चॅलेंज केलं असल्यामुळे तिथे जे वकील आहेत ते वकील ते शासनाने दिलेल्या उत्तराला निश्चितच ते रिजॉइंडर पाठवतील. पण या प्रश्नकर्त्यांनी एक रिजॉइंडरचा ड्राफ्टही केलेला आहे. तो मी ड्राफ्ट नजरेखालून घातला. ड्राफ्ट ठीक आहे, पण त्याबरोबर शासनाने काय जे उत्तर दिलं ते काही माझ्या पाहण्यात आलं नाही. आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे हे रिजॉइंडर द्यायचं ते वकील करणार आहेत, त्यामुळे आपण त्याची काळजी करू नये, तर निश्चितच वकील करतील. आता त्यांचं असं म्हणणं आहे की यासंबंधी काही जजमेंट मिळतील का, तर मी यांना सुचवीन, यांनी या प्रश्नकर्त्याने खूप अभ्यास वगैरे केलेला आहे, प्रत्येक व्हिडिओ देखील पाहतात, जजमेंट वगैरे पाहतात. तर मी सांगेन एक साईट आहे, ही सर्वांसाठीच सांगतो, indiakanoon.com. एखाद्या कर्मचाऱ्याला किंवा अधिकाऱ्याला त्याला असणाऱ्या प्रश्नाच्या संदर्भात काही सुप्रीम कोर्टाचा किंवा उच्च न्यायालयाचा निर्णय आहे किंवा काय हे पाहण्याकरता ह्या indiakanoon.com या वेबसाईटचा खूप उपयोग होतो. आणि मी असं सुचवीन या प्रश्नकर्त्यांना किंवा सर्वांना की आपल्याला एखादं जजमेंट पाहायचं असेल तर या indiakanoon.com वर जा, तिथे आपल्याला नेमका विषय काय आहे तो विषय तिथे लिहा. तो विषय पाहिल्यानंतर त्या संदर्भातली असली ती सर्व जजमेंट तिथे आपल्याला दिसतील. मग त्या जजमेंट पाहून आपल्याला योग्य ते जजमेंट निवडता येईल. चला, प्रश्न क्रमांक 5. ह्या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, यांनी प्रश्नकर्त्यांनी मागे देखील मला या विचारलं होतं की यांनी काही मेडिकल बिलं सबमिट केली, त्यांच्या पत्नीची जी प्रसूती झाली त्यांचा जो खर्च झाला त्याच्या रिइम्बर्समेंट क्लेम.
आता यांनी जो रिइम्बर्समेंट क्लेम केला होता मेडिकल बिल होती, त्या ठिकाणी कार्यालयाला काही शंका आली म्हणून त्यांनी चौकशी सुरू केली. आणि आता चौकशी केल्यानंतर असं लक्षात आलं की काहीतरी यांना गैरप्रकार आहे असं कार्यालयाला वाटत आहे आणि म्हणून त्यांच्या विरुद्ध आता विभागीय चौकशी सुरू होणार आहे. आता यांचं म्हणणं आहे की हे ते घाबरून गेलेले आहेत, काय करावं कळत नाही. अर्थात आता आपल्या विरुद्ध विभागीय चौकशी झाली, सुरू केली. आता आपण जर काही गैरप्रकार केला असेल, गैरवर्तणूक केली असेल, मेडिकल रिइम्बर्समेंट करण्याकरता कागदपत्रात काही खाडाखोड केलेली असेल, खोटं नाटक काही केलं असेल, तर आपल्या विरुद्ध विभागीय चौकशी होऊन आपल्याला जर त्यातला जर चौकशी अधिकाऱ्यांनी निष्कर्ष काढून जर आपले दोषारोप सिद्ध होतात असा जर निष्कर्ष दिला तर त्याच्या आधारे आपल्याला निश्चितच शिक्षा होईल, त्याच्यात कुठल्याही प्रत्यवाय नाही. आता आपल्याजवळ एवढंच आहे की आपल्यावर जेव्हा दोषारोप विभागीय चौकशी सुरू होईल त्या विभागीय चौकशीला आपल्याला सामोरं जायला पाहिजे आणि खरोखरच दोषारोप खरे नसतील तर ते खरे नाहीत हे आपल्याला चौकशी अधिकाऱ्याला पटवून द्यावं लागेल. आपण जर Karmachari Mitra या व्हिडिओ चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर आपल्याला कल्पना आहे की विभागीय चौकशीच्या संदर्भात म्हणजे महाराष्ट्र नागरिक सेवा शिस्तवापी नियम 1979 या विषयावर मी 30-40 व्हिडिओ केलेले आहेत आणि ते व्हिडिओ आपल्याला पाहण्याकरता मी आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे आपल्या मोबाईलवर ज्या ठिकाणी काय तुम्ही चॅनलवर गेलात की तिथे शब्द येतो होम, व्हिडिओ, शॉर्ट आणि प्लेलिस्ट, त्या प्लेलिस्टला क्लिक करा आणि जे विषय दाखवलेले आहेत तिथे एक शिस्तवापी नियम 1979 असा विषय आहे, तिथे क्लिक केले तर या संबंधीचे सर्व व्हिडिओ आपल्याला मिळतील. आणि या व्हिडिओमध्ये आपल्या विरुद्ध विभागीय चौकशी सुरू झाली त्याची कार्यपद्धती काय असते, आपल्याला बचाव सहाय्यक नेमता येतो का, या किंवा बचाव सहाय्यकाची सूचना या संबंधीचे व्हिडिओ आहेत ते आपण जरूर पहा आणि विभागीय चौकशीला सामोरं जा. चला, प्रश्न क्रमांक 6. हे प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे हे अनुदानित प्राथमिक शाळेत शिक्षक आहेत लागले, हे HSC आणि B.Ed त्यांनी केलं होतं 2010 मध्ये. आता त्यानंतर त्यांनी काय केलं, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातून BA ची पदवी केली. आता हे जे B.Ed केलं त्याला रेग्युलर हजर राहावं लागत होतं आणि त्यांचं असं म्हणणं की कॉलेज सकाळचं होतं 8, 7 ते 10 आणि त्यामुळे कॉलेज अटेंड करून त्यांना ही पदवी मिळाली. आता हे प्रशिक्षित पदवीधर म्हणून त्यांना पदोन्नती द्यावी असं संस्थेने ठरवलेलं आहे. परंतु त्यांचे काही सहकारी असं सांगतात की तुम्ही जो कोर्स केलेला आहे तो काही म्हणजे पदवी जी प्राप्त केली ती यशवंतराव मुक्त विद्यापीठातून केलेली नाही आणि म्हणून तुम्हाला पदोन्नती मिळणार नाही. आता यांचं म्हणणं आहे की ती पदोन्नती मिळेल का, तर मी यांना पहिल्यांदा सांगेन की या संदर्भातले पदोन्नतीचे नेमके नियम आपल्याकडे काय आहेत.
संस्थेमध्ये नियम काय आहेत याची आपण खातरजमा करून घेतली. अर्थात हे तर असेलच कदाचित, पण जेव्हा एखादा शिक्षक काम करत असतो तेव्हा शिक्षकांनी त्यांच्या कार्यालयीन वेळेमध्ये, कार्यालयीन वेळेत नसलं तरी दुसरा काही कोर्स करायचा असेल, कॉलेज जॉईन करायचं असेल तर त्याची परवानगी घ्यावी लागते. आणि ते घेण्याचा उद्देशच असा असतो की त्यांनी तर जे सध्याचं त्याच्याकडे दिलेलं काम आहे त्याच्यामध्ये कुठलाही व्यत्यय येता कामा नये याचा विचार करूनच परवानगी, आपण तशी परवानगी घेतलेली दिसत नाही. पहा, आता आपल्याला म्हणतात ते पदोन्नती संस्था देत आहे तर दिली तर ठीक आहे, पण त्याच्याऐवजी मी सांगितलं या संदर्भामध्ये पदोन्नतीचे जे नियम आहेत ते नियम माझ्याकडे पाठवा, आपण देखील पहा आणि त्या पदोन्नतीच्या नियमामध्ये पदवी हे कुठून घेतली पाहिजे असं स्पेसिफिक काही प्रोव्हिजन आहे का याची खातरजमा करा. चला, प्रश्न क्रमांक 7, हे रिटायर्ड एज्युकेशन एक्सटेन्शन ऑफिसर आहे, यांच्या विरुद्ध काहीतरी 2010 मध्ये एक क्रिमिनल केस यांच्याकडे चालू झाली. मग इन्क्वायरी रिपोर्ट असिस्टंट कमिशनरनी केल्या, 2013 मध्ये केला, पण त्याच्यावर काही चौकशी म्हणजे त्याच्यावर काही निर्णय झाला नाही. यांचे मग निलंबन केलेलं होतं कारण अँटी करप्शनची काही केस वगैरे झाली, क्रिमिनल केस होती. मग रिइन्स्टेट झाले 6/2014ला आणि 31/5/2019ला ते सेवानिवृत्त झाले. आता त्यांच्याकडे आता त्यांचं म्हणणं आहे की AC case is decided in 2022, acquittal being made. आता 2022ला निश्चित केस डिसाईड झालाय किंवा नाही असं त्यांनी स्पेशलमध्ये म्हटलं नाही. डिसाईड केलं असेल, खरंच ॲक्विटल झालेलं आहे का आणि ॲक्विटल मेरिटमध्ये आहे का याचा खुलासा आपल्या मेलमधून काही दिसत नाही. आता पण त्यांचा प्रश्न असा आहे की हा जो सस्पेन्शन पिरियड होता, कारण ते 2010 ते 2014 हा पिरियड चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर यांनी तो सस्पेन्शनच असा धरला होता. त्याच्या विरुद्ध हे कमिशनर म्हणजे ॲडिशनल कमिशनरांकडे अपील त्यांनी केलं आणि सस्पेन्शन धरण्यापूर्वी यांना काही नोटीस दिलेली नव्हती, म्हणजे संधी दिलेली नव्हती. या कारणावरून ॲडिशनल कमिशनरनी जे त्याची जी जी ऑर्डर होती ती सेट असाईड केली आणि अपील is partly allowed. आता त्या प्रश्नकर्त्यांनी अपील केल्यानंतर अपिलाची नेमका आदेश काही याच्यामधून दिला माझ्याकडे पाठवलेला नाही, त्यामुळे नेमका आदेशामध्ये काय म्हटलं हे देखील कळले नाही. आता यांचं असं म्हणणं आहे की आता निलंबनाच्या आदेशाविषयी सांगितलंय, त्यामुळे निलंबन सीओना काहीतरी ऑर्डर आता करावी लागेल वगैरे. पण आता त्यांचं असं म्हणणं आहे की what penalty can be impose now. त्यांचं म्हणणं आहे की म्हणजे त्यांच्या मेलवरून मला हे क्लिअर होत नाहीये की त्यांच्याविरुद्ध क्रिमिनल केस असतानाही डिपार्टमेंट इन्क्वायरी सुरू झाली होती.
डिपार्टमेंट इन्क्वायरी आणि क्रिमिनल केसेसचे चार्जेस सारखे होते का, का त्याच्या विरुद्ध काही चार्जेस होते का, याचा काही खुलासा होत नाही. पण जर चार्जेस निराळे असतील आणि तिथे जर तुमची सुटका बेनिफिट ऑफ डाऊटवर झाली असेल तर या चौकशीच्या अंती जर आपल्या विरुद्ध दोषारोप सिद्ध झाले असतील तर यांचं म्हणणं what penalty can be impose now. जर आपल्या विरुद्ध सुरू असलेल्या विभागीय चौकशीमध्ये दोषारोप सिद्ध झाले असतील आणि त्याच्यावर जर शिक्षा देण्याचा मुख्य कार्यकारी म्हणतात तर आपल्याला शिक्षा काय दिली जाऊ शकते? आपल्याला जे निवृत्ती वेतन जे मिळतं त्या निवृत्ती वेतनामध्ये कपात केली जाते. मग ती 5% 10% काय असेल त्याप्रमाणे. शेवटी दोषारोपाचं गांभीर्य लक्षात घेऊन आपल्याला निवृत्ती वेतनामध्ये जी कपात करायची ती कायमची करायची का, का संपूर्ण कायमची करायची का काही काळापुरती करायची, या संबंधीचा निर्णय मुख्य कार्यकारी अधिकारी घेतो. तर या संदर्भात मी आपल्याला सांगेन की महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन 1982 च्या नियम 26-27 मध्ये या संदर्भातच्या तरतुदी आहेत, त्या आपण तरतुदी पहा. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे मला जरा खुलासा करा, मी सांगितलं त्याप्रमाणे की आपल्या विरुद्ध जी क्रिमिनल केस झाली ते पूर्णपणे ॲक्विट झालेत का, ऑनरेबल ॲक्विटल आहे का, एक. नंबर 2, सायमल्टेनियस इन्क्वायरी वगैरे झालेली होती का, आणि आयुक्तांनी जे आदेश पार्टली अपील अलाव केला आहे त्या आदेशाची प्रत माझ्याकडे पाठवा, मी आपल्याला कळेन. आणि त्याच्या आधी येत्या सोमवारी म्हणजे 7 तारखेला मी यशदामध्ये सकाळी 10:30 ते 11:30 या दरम्यान फोनवर मी उपलब्ध असणार आहे. त्या ठिकाणी मी अभ्यागतांना भेटण्यासाठी उपलब्ध 1:30 वाजेपर्यंत असतो, पण 10:30 ते 11:30 या दरम्यान आपण तिथे मला फोन करा. तिथला दूरध्वनी क्रमांक आहे 020 25 608 198. पुन्हा नंबर सांगतो, 020 25 608 198. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 8. यांचं म्हणणं आहे प्रेझेंटिंग ऑफिसर जो आहे कोणाला नेमता येईल? ज्या एखाद्या अधिकाऱ्याविरुद्ध ओपन अँटी करप्शनची केस चालू आहे त्याला सादरकर्ता अधिकारी म्हणून नेमता येईल. आता मी सांगितलं की सादरकर्ता अधिकारी कोणाला नेमावं या संदर्भातल्या शासन असं म्हणतं की ज्या प्रकरणामध्ये सादरकर्ता त्या प्रकरणाची जी माहिती आहे त्याला सादरकर्ता अधिकारी म्हणून नेमावं, तर तो कर्मचाऱ्याच्या विरुद्ध जे दोष आहेत तो सिद्ध करण्याची त्याच्यावर जबाबदारी. त्यामुळे त्याच्याविरुद्ध एखाद्याच्या कडून DE वगैरे चालू आहे तेव्हा का अशाचं बंधन काही सादरकर्ता अधिकाऱ्यावर घातलेलं माझ्या माहिती दिसत नाही. पण तरी जर आपल्याला जर याच्याविषयी काही तक्रार करायची असेल तर आपण जरूर तक्रार करा डिसिप्लिनरी अथॉरिटीकडे, मग काय ते निर्णय घेतील. आणि मी देखील या संदर्भामध्ये अधिक माहिती घेतो की एखाद्या प्रेझेंटिंग ऑफिसर त्याला कोणावर नेमावं, अशा तऱ्हेच्या चौकशीच्या करणाऱ्या त्याला नेमता येईल का, त्यासंबंधी काही जजमेंट आहे का, हे काही जर मला मिळालं तर पुढील केव्हा तरी त्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगेन. प्रश्न क्रमांक 9, हा व्हिडिओ क्रमांक मी 430 केला होता.
आणि या व्हिडिओ 430 मध्ये हा उच्च न्यायालयाने एक निर्णय जो दिला होता आणि डिसमिसल सेट असाइड केलं होतं, त्या निर्णयाची मी चर्चा केलेली होती. आता ह्या दोन प्रश्न आहेत या संदर्भात की हा जो व्हिडिओ 430 मध्ये केलाय, ज्या मॅटच्या निर्णयाची जी चर्चा केलेली आहे त्या निर्णयाची प्रत मिळेल काय, असा या प्रश्नकर्त्यांचा म्हणणं. तर मी आपल्याला एवढंच सांगेन की 400 हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ज्यावेळी अनेक वेळा सांगितलं की आपण ज्या मोबाईलवर पाहता त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे काय, या व्हिडिओमध्ये काय म्हटलेलं आहे त्याचं जे वर्णन केलेलं आहे, म्हणजे या मॅट 430च्या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे की या ठिकाणी उच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाची चर्चा, नाही सॉरी, मॅटने दिलेल्या निर्णयाची चर्चा केलेली आहे. त्या ठिकाणी असं लिहिलेलं आहे इंग्लिशमध्ये, तर त्या ठिकाणी मोर हा जो शब्द आहे त्या मोरवर जर क्लिक केलं तर खाली तुम्हाला एक लिंक दिसेल. त्या लिंकवर जर क्लिक केलं तर तिथे मॅटनी दिलेल्या आदेशाची प्रत तुम्हाला मिळेल की ज्या मॅटच्या निर्णयाची मी तिथे चर्चा केलेली आहे. त्यामुळे आपल्याला निश्चित हे आपल्याला पाहून सांगता येऊ शकेल, तो डाउनलोडही करून घेता येईल आणि त्याचं प्रिंटआउट देखील आपल्याला काढून घेता येऊ शकेल. चला पुढच्या प्रश्नाने जाऊया, शेवटच्या प्रश्नाकडे. यांचं म्हणणं आहे की एक अनुदानित व्यक्ती शाळेत शिक्षक आहेत आणि त्या ट्रायल कोर्टाने त्यांच्याविरुद्ध दोषारोप सिद्ध झालेला आहे, आता त्याला निलंबित करता येईल का? या प्रश्नाने करता येईल. ज्या माणसाच्या विरुद्ध दोषारोप सिद्ध झालेला आहे, तो कन्व्हिक्ट झालेला आहे, तर त्याला, त्या माणसाला तुम्ही त्या जजमेंटची कॉपी घेऊन त्याला तुम्ही निलंबनच करू नका. अशा कर्मचाऱ्याला तुम्हाला काढून टाकावं लागेल. फक्त निकालाची जी प्रत वगैरे असेल ती प्रत काढून त्याला नोटीस पाठवलेली पाहिजे की अशी अशी तुम्हाला शिक्षा दिली आहे आणि त्यामुळे तुम्ही इथे काही राहायला, कारण आपल्याला माहिती आहे की आर्टिकल 311 प्रमाणे एखाद्या ठिकाणी फौजदारी कार्यवाहीमध्ये जर तो कन्व्हिक्ट झाला तर त्याच्याविरुद्ध स्वतंत्र विभागीय चौकशी करायची आवश्यकता नसते. त्या विभागीय एखाद्या मनुष्याच्या फौजदारीमध्ये त्याच्याविरुद्ध गुन्हा साबित होणं हीच एक प्रकारची गैरवर्तणूक आहे आणि ते झालं असल्यामुळे फक्त त्याला कामावरून काढून टाकण्याचे आहे. आता कामावरून काढून टाकण्याचं म्हणजे त्याला बडतर्फ करायचं का, तुम्ही त्याला कामावरून काढून म्हणजे रिमूव्ह करायचं किंवा कंपल्सरी रिटायर करायचं, ह्या कुठली शिक्षा द्यायची हा आपल्याला निश्चितच त्या संस्थेचा अधिकार आहे. परंतु त्यांना नुसतं निलंबन करून चालणार नाही. असा जो कर्मचारी आहे, जो कन्व्हिक्ट झालेला आहे, त्या कर्मचाऱ्याला कामावर ठेवणं योग्य होणार नाही. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा. गेल्या मंगळवारीच मी एक व्हिडिओ केला आणि त्या व्हिडिओमध्ये मी एक QR code दिलेला आहे.
आपण जसं आता मोबाईलवरून गुगलचं पेमेंट करतो त्याचप्रमाणे तो त्या QR कोडच्या द्वारे आपल्याला Karmachari Mitra हा चॅनल पाहता येऊ शकतो आणि ते सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करता येऊ शकतो. आपण तो जो QR code दिलेला आहे, जो गेल्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगितला दिलेला आहे, त्या व्हिडिओच्यातून त्याचा एक फोटो काढून घ्या आणि त्या फोटोमधून आपण तो फोटो इतरांना पाठवा, म्हणजे त्यांना देखील दुसऱ्या मोबाईलच्या साहाय्यानं तो QR कोडद्वारे Karmachari Mitra पाहता येईल. या संदर्भात आपण व्हिडिओ क्रमांक 415 पहा. मित्रांनो, येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत एका नव्या व्हिडिओ सोबत. नमस्कार.